मला कळवण्यात आलं की जे हेलिकॉप्टर मी काल वापरत होते त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड आहे म्हणजे कालही असं वाटलं थोडं जुनं हेलिकॉप्टर होतं ते आणि त्याच्यात काही बिघाड आहे आता मी काय बिघाड आहे टेक्निकल डिटेल्स मध्ये गेले नाही आणि मग त्यांनी मला सांगितलं की ते दुसरं हेलिकॉप्टर मला पाठवत आहेत तर तेही हेलिकॉप्टर पाठवायला थोडा विलंब झालाय नाही तर मी बाय कार जाऊन ताँन, पहिली ताँन, सभा तरी केली असती तिकडच्याही लोकांशी बोलले सभा रद्द करणं शक्य नव्हतं लोक वाट बघायला तयार आहेत आणि खरंच आहे बार की आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि त्यांच्या पार्टीशी आम्ही उभं राहायला पाहिजे त्यांच्या सभा घेऊन त्यांना ऊर्जा दिली पाहिजे त्यांना ताकद दिली पाहिजे तर मी चालले आता सभेला लेट झालाय दोन तास पण ठीक आहे लोक वाट बघायला तयार आहेत काल तुम्ही वक्तव्य केलं की फिरते आणि आईने देव पाण्यात ठेवले नाही म्हणजे लिटरी देव पाण्यात ठेवले म्हणण्याचा अर्थ असा आहे की माझी आई सतत लाईन झाली का टेक ऑफ झाली का कारण शेवटी एवढी मोठी दुर्घटना जी झाली आहे ना त्याच्यामुळे सगळ्यांचे मन हादरलेले आहेत किंवा एक टेन्शन लोकांच्या मनामध्ये आहे असंख्य कार्यकर्ते मेसेज करत होते काही विमान वापरू नका काही हेलिकॉप्टर वापरू नका पण आता त्याचा पर्याय नाहीये शेवटी आम्हाला जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचायचं आहे तर कोणी काही काळजी करायचं कारण नाही मी हेलिकॉप्टरमध्ये बसायच्या आधीच त्यांनी क्लिअर केलं होतं की हेलिकॉप्टर मध्ये काय प्रॉब्लेम आहे आणि बदलावं लागेल तर त्यामुळे काही काळजी करण्याचं तरी कारण नाही आणि काम तर चालतच राहणार चरे चरेवेती चरे आम्हाला काम करत राहावं लागणार दौरा उशीरा का वय हो तू दौरा रद्द नाही होणार काही झालं तरी दौरा पिका कदाचित शेवटचे दोन सभा रद्द होतील कारण अंतर खूप आहे मी पोहोचू नाही शकणार बायकार देतो अशी एखादी मोठी घटना घडते त्यावेळेस खाली पोकर असेल किंवा मी मना असेल लँड करत असताना काळजी वाटते भीती वाटते किंवा काही मनात काय असेल आता काल मी त्यानंतर पहिल्यांदा आले खरं सांगू का जेव्हापासून अजित अदिद, अजितदादांचा अपघात झालाय निधन झालंय तेव्हापासून मी क्षणोक्षणी हात विचार करत असेल करते की त्या सर्वांवर जे विमानात होते त्या लोकांना त्यावेळी काय वाटत असेल त्यांनी किती भयानक ती भीती किंवा यातना किंवा ते भय अनुभवलं असेल माझा स्वभाव आहे तो जास्त त्या खोलात जाऊन विचार करत होते फार आमच्या घरात सर्वजण आम्ही खूप व्यथित आहोत लहानापासून मोठ्यापर्यंत आणि मला वाटतं महाराष्ट्रात बऱ्याच लोकांच्या घरी हे चित्र असेल अत्यंत वाईट वाटलेलं आहे लोकांना तर नवीन नवीन काही दिवस हे वाटणार आहे सगळ्यांना की अरे बापरे काय बिघडले आणि माहितच नाही ते माहीत झालंय असंही होऊ शकतं तर वाटणं साहजिक आहे पण आता त्याला पर्याय नाही आहे प्रत्येकाला आपलं काम आणि कर्तव्य करावं लागतं मला याच काय उत्तर द्यावं खरंच हनो नो इवन एक्सप्रेस तेवढ्या मला करता योजनेला अजित पवारांचं नाव द्यावं असं त्यांचे आमदार तर मुख्यमंत्री नक्कीच याच्यामध्ये निश्चय निश्चित निर्णय घेतील आणि ते जे योग्य निर्णय घ्यायचा ते त्यांच्या पॅकेशात घ्या समजा त्यांनी असं म्हणलंय माझं काय याच्यात औचित्य बोलायचं मी आतापर्यंत कोणत्याही व्यक्तीच्या कमेंट्सवर कॉमेंट करून मीडियाच्या लाईम लाईट मध्ये येत नाही मी, मी, मी माझे मुद्दे घेऊन येते माझे मुद्दे मानते मी दुसऱ्यांच्या मुद्द्यांवर बोलतच नाही हे वीस वर्ष तुम्हाला सवय असली पाहिजे थँक्यू